नमस्कार, Katha book marathi या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. महिषासुरमर्दिनी दुर्गा, महिषासुराचा जन्म कसा झाला याची कथा. दितीनं दैत्यांना, दनूने दानवांना जन्म दिला. एकदा दोन दानव बंधू रंभ आणि करंभ यांनी शाश्वत अजिंक्यपदाचं वरदान मिळवलं म्हणून तप केलं. अग्नीला प्रसन्न करून घेण्यासाठी रंभ ज्वालांमध्ये तर वरुण देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी करंभ जलाखाली उभा राहिला. दोघेही दोन आदिम तत्वांची आराधना करत होते. पण इंद्रानं दोघांना त्रास देण्याचं ठरवलं. मगरीचं रूप घेऊन त्यानं पाण्यात प्रवेश केला आणि तप करत असलेल्या करंभाला खाऊन टाकलं. रंभाला मारण्यासाठी तो ज्वालांमध्ये घुसला, पण अग्नीने त्याच्यावर हल्ला केला. दोन देव एका दानवासाठी भांडत होते. इंद्र जाताच रंभानं कुऱ्हाड उचलली. करंभाच्या मृत्यूमुळे तो अतिशय दुःखी होता. तो स्वतःचा शिरच्छेद करणार तेवढ्यात त्याचा हात धरला. अग्निदेवानं त्याला दोन वेळा वाचवलं आणि भावाच्या मृत्यूचा सूड उगवण्यासाठी वरही दिला. रंभाने पुत्र मागितला, असा राक्षस पुत्र जो अजिंक्य असेल आणि ब्रह्मांडावर राज्य करेल, कोणत्याही प्रजातीच्या स्त्रीबरोबर संग करून मिळवता येईल असा पुत्र. अग्नीनं तथास्तु म्हटलं. कोणत्याही प्रजातीची स्त्री, मग ती दैवी असो वा दानवी, प्राणी असो वा मानव. रंभ एका म्हशीच्या प्रेमात पडला. तिच्यापासून त्याला पुत्र मिळाला, महिषासूर. दानव आणि म्हैस यांच्या संकरातून त्याचा जन्म झाला. रंभ त्याचा पिता आहे. अग्नीने त्याला आशीर्वाद दिला, पण आणखी एक वर हवा म्हणून महिषासुरानं ब्रह्मदेवाची आराधना केली. अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर विश्वनिर्माता प्रकट झाला. तो म्हणाला, तुझा पिता माझा पंतू. अग्नीनं तुला सामर्थ्यवान बनवलं. तुला आणखी काय हवं? मला अमर व्हायचंय. पृथ्वीपासून अभय हवं आहे. अग्नीनं मला ब्रह्मांडाचं सम्राटपद दिलं, पण मी मर्त्य आहे. मृत्यूवर विजय मिळवणं हे सर्वात मोठं आव्हान आहे. अखिल विश्व जिंकूनही त्या विजयाची फळं चाखायला मी जिवंत राहिलो नाही तर काय फायदा? अमरत्व मिळणं अशक्य आहे. महिषासूर म्हणाला, मला माहीत आहे ते, पण मला पर्याय हवा आहे. केवळ एक स्त्रीच मला मारू शकेल असा वर मला द्या. स्त्री का? ब्रह्मदेव म्हणाले, तुझ्या निर्मितीमध्ये स्त्री दुबळी आहे, नाजूक कोमल हृदयी, तिच्याकडून धोका होण्याची शक्यता नाही. माझ्या पित्यानेही पुत्रप्राप्तीसाठी स्त्रीची मदत घेतली नाही. ब्रह्मा हसून तथास्तु म्हणाला. महिषासुरानं पाताळलोक, भूलोक, स्वर्गलोक जिंकून घेतलं. त्याची शिंग देवांना आणि मानवांना ठार करू लागली. मृत्यूचं थैमान पाहून सर्व देव एकत्र आले.
सर्वांनी मुखं उघडली तेव्हा त्यांच्यामधील तेजस्वी ऊर्जा बाहेर पडली. प्रखर प्रकाशकिरण दैवी शक्ती. ती प्रकाशकिरण गोलाच्या केंद्रस्थानी एक झाली. तेजोमय तारा प्रकटला. त्या ताऱ्यामध्ये स्त्रीची आकृती दिसू लागली. विशाल भाल प्रदेश, अनेक हात, सोनसळी काया. देवांनी आपल्यामधलं सर्व तेज त्या ताऱ्यात ओतलं. सर्व देवांची एकत्रित शक्ती, ऊर्जा त्या देवतेमध्ये एकवटली. संरक्षण करती दुर्गा. विष्णूनं तिच्याकडे सुदर्शन चक्र दिलं, तर शिवानं त्रिशूल, इंद्राने वज्र, वायूने धनुष्य, वरुणाने आपला शंख, यमाने सोटा, तलवार, गदा आणि भाला. दशभुजा दुर्गा सज्ज झाली. गर्जना करणाऱ्या सिंहावर आरूढ झालेल्या रणरागिणीचं महिषासुराशी तुंबळ युद्ध सुरू झालं. हा संग्राम 9 दिवस चालला. 10व्या दिवशी देवीनं महिषासुराला खाली पाडलं आणि त्याच्या रक्ताचे पाट वाहू लागले. त्याच्या इच्छेनुसारच अखेर एका स्त्रीनेच त्याला ठार केलं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.